राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ. सततधार पाऊस आहे, विकासाचा देखील तुम्ही सर्व मतदारसंघात पाऊस पाडत आहात आणि स्वतः पावसातनं भिजत कार्यकर्ते देखील तुमच्यासोबत भिजत अगदी उत्साहाचं वातावरण सगळे दिसतंय. सगळीकडे उद्घाटन होत आहेत, भूमिपूजन होत आहेत, पक्षप्रवेश होत आहेत. हा एकंदर माहोल कशाचं चिन्ह आहे?
येणाऱ्या दोन महिन्यानंतर <clears throat> जे काही निवडणूक होणार आहे विधानसभेची, त्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा ही सर्व जनता मला भरघोस मताने निवडून देणार आहे. चौथ्या वेळेला तो हा माहोल दिसतोय.
हा विजयाचा पाऊस पडतोय. छत्रपती शिवाजी महाराज की.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.